नमस्कार, स्वातीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी आहे तपकिरी तांदळाचा पुलाव. तपकिरी तांदळात व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असते. चला तर पाहूया कसा बनवायचा. एक वाटी तपकिरी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ छान 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक वाटी आपण तांदूळ घेतला होता, तर त्यासाठी मेजरमेंट पाण्याचं 2 वाटी आणि अर्धा वाटी पाणी जास्त घालायचं. या तांदळाला पाणी जास्त पाहिजे शिजायसाठी. आता कुकरमध्ये डब्बा ठेवून 7 शिट्ट्यामध्ये आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. तांदळाचा भात शिजवून घ्यायचा, नंतर फोडणी मारायची. फोडणीसाठी शेंगदाणे, काजू, मिरे, लवंग, इलायची, कलमी आणि तेजपान, शिजवलेला भात, कांदा, लसण, मिरची आणि कढीपत्ता. गॅसवर कढई ठेवली आहे. 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे. 1 चम्मच जिरं, शेंगदाणे, काजू, कलमी, तेजपान, मिरे, लवंग, इलायची हे सगळं फोडणीत घालायचं. कांदा, मिरची, गोडनिंब आणि लसण. लसणाचे बारीक काप करून घ्यायचे. छान तेलामध्ये होऊ द्यायचं. छान फोडणी तयार झाल्यानंतर थोडंसं मीठ घालते आहे चवीनुसार. आता भात शिजलेला घालायचा. मस्त खमंग फोडणी दिल्यानंतर पुलाव आपला तयार झालेला आहे. पांढऱ्या तांदळाचा पुलाव तर आपण नेहमीच खातो. तपकिरी तांदळाचा पुलाव करून पहा, खूप अप्रतिम लागतो खायला आणि व्हिटॅमिनयुक्त आहे. तयार झाल्यानंतर थोडा कोथिंबीर घालते आहे. या तांदळामध्ये व्हिटॅमिन, लोह, फायबर जास्त प्रमाणात आहे. शिजायला थोडा टाईम लागतो, पण कुकरमध्ये 7 शिट्ट्यांमध्ये छान मऊसूत आपला तांदूळ शिजून निघतो. दाल फ्रायसोबत पुलाव खूप छान लागतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, स्वस्थ रहा, आनंदी रहा. व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.